विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली चारशे पारचा नारा देत लोकसभा निवडणूक लढवली गेली. त्यांना संविधान बदलायचं होतं म्हणून त्यांनी चारशे पारचा नारा दिला होता. परंतु लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात mahayuti ला मतदान मिळालं नाही. लोकसभेला मतांची कडकी लागली आहे म्हणून त्यांनी निवडणुकीच्या तीन महिने अगोदर लाडकी बहीण योजना आणली, अशी टीका जनहारा आंदोलन संस्थापक उल्का महाजन यांनी केली आहे. तर महाविकास आघाडीच्या उमेदवार स्नेहल जगताप यांच्या प्रचारार्थ विळे येथे झालेल्या सभेत उल्का महाजन बोलत होत्या.
शेवटचे तीन महिने आम्हाला का दिले फक्त? आधीपासून का नाही दिले? कारण सरळ आहे, लोकसभा निवडणुकीत मतांची लागली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.